हॅलो, हाय, नमस्कार, कशा आहात सर्वजण? तर चला आज आम्ही जाणार आहे सिटी सेंटरला. तर तिथं आम्ही जाणार आहे आता नवीन पिक्चर आलेला आपला donkey, तो बघायला. तर चला तुम्ही पण. तर आता तयारी वगैरे झालेला आहे, साडेबाराचा पिक्चर आहे. तर मयंक पण झालाय तयार. काय रे मयंक, ही दिवाना? मयंक पण नाचतोय. तर आम्ही जाणार आहे स्कूटीवर. ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा आणि मी तुम्हाला सांगेल कसा आहे कसा नाही पिक्चर. मी पण पहिल्यांदाच चाललेली आहे आणि कसे सर्व जास्त करून नेटवर चालले की चांगला पिक्चर आहे बघायसारखा, म्हणून म्हणलं चला बघून येऊया. तर आत्ताच गाडी पार्किंग वगैरे केली आहे, आता जाऊया वरी ना मयंक. तर लिफ्टने आपल्याला वरी जायला लागेल आता. आरू,
Hello guys.
ह्याला पण
Hello guys. With my channel.
तू काय करायला सल्ला सांग तुम्हाला.
Me channel. Bye bye.
थांब थांब मयंक. तर मी पिक्चर वगैरे कधी पण Nashik मध्ये आल्यावर बघते, कारण की मला पुण्यामध्ये तर काय ज जमतच नाही, कारण की हे पण जॉबला वगैरे जाता आणि पोरांना घेऊन म्हणलं तर खूपच अवघड होऊन जातं आणि चिडचिडपणा होऊन जातो मेन म्हणजे त्यांना सांभाळायचं असं असलं तर. तर मयंक आरव खूपच मस्ती करत होते आतमध्ये. पण हा पिक्चर ना खूप मस्त आहे बघा, donkey पिक्चर. तुम्ही पण एकदा नक्की जाऊन बघा आणि फॅमिलीसोबत बघण्यासारखा आहे बघा, खूप छान आहे. आणि म्हणजे त्यात तसे अशी कोणती सीन नाही की आपल्याला बघूशी वाटणार नाही, सर्व चांगले आहे. तर तुम्ही एकदा नक्की बघा. तर आम्ही थिएटरमध्ये एकदम लास्टचं शेवटचं सीट घेतलं होतं, जेणेकरून पोरांनासुद्धा कम्फर्ट राहील सर्व गोष्टीचं त्यासाठी. आणि मस्त आरामशीर सोपेचं सीट घेतले होते आम्ही. तर मस्त आरामशीर बघितलो पिक्चर वगैरे. पण एक सांगते, पोरांनी ना अजिबात व्यवस्थित बघून देत नव्हते. एक तर त्यांची बघा अशी उड्या मार हे कर, आणि पूर्ण पिक्चर संपूस तर ते झोपले नाही ना तर गप बसले नाही. एक तर मोबाईल पाहिजेल नाहीतर उड्या मारायला पाहिजेल. इतकं म्हणजे ना काय सांगायला नको, इतका वैताग दिला पोरांनी. तर त्यांच्यासाठी घेतला पॉपकॉर्न. आपलं मध्ये आपल्याला एक ब्रेक येतो ना त्यावेळेस. आणि पिक्चर वगैरे संपला, त्यानंतर मग मॉलमध्ये आलो.
मयंक,
तर मॉलमध्ये आम्ही पिक्चर बघायला गेलो होतो, जेणेकरून पिक्चर वगैरे बघून झालं पोरांनासुद्धा थोडंफार खेळवता येईल त्यामुळे.
आरव, आरू.
तर ओ बाहेर आल्या आल्या पोरांना भेटले ते गाड्या दिसल्या लगेच, आणि त्या गाड्या कशा बाहेर समोरच लावलेल्या असतात. तर त्यांनी गाड्या वगैरे खेळल्या. तर इथं आहे बघा खाली मस्त असं सिटी सेंटर, आणि क्रिसमसची पण पूर्ण अशीच तयारी होती. तर चला तुम्हाला आमच्या इथला City Centre Mall दाखवते मी. तर हे खालून काय असं आहे, छान असं डेकोरेट केलेलं आहे क्रिसमसचं. तर आरो मयंक बसलेले गाडीत. तर चला मी ते येताना शूट करणार आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करेल.
तर मयंकला ना गाडीमध्ये फिरायचा इतका शौक आहे. तो रिअलमध्ये पण ना आपल्या मोठ्या मोठ्या गाड्या वगैरे असल्या ना त्यात त्याला बसूशी वाटतं, ते चालवायला पाहिजे त्याला, म्हणजे खूपच त्याला शौक आहे. तर बघा तो मस्त बसला आपल्या कारमध्ये आणि मस्त एन्जॉय करतोय. आरव पण करतोय, तो पण करतोय. तर मयंक आरवची गाडी वगैरे खेळून झाल्यावर त्यांना घेऊन गेलो परत गेम झोनमध्ये. तर इथं फक्त असे गेम इतके छान छान मोठ्यांसाठी पण छोट्यांसाठी पण, तर खूपच मस्त होते. त्यामध्ये आपल्याला फक्त कॉईन वगैरे टाकायचे असतात आणि त्यामध्ये गिफ्ट वगैरे असतं बघा, ते आपल्याला भेटतं जितल्यावर वगैरे. आणि मयंक असं बघत होता नवीनच काय असल्यावानी, त्याला पण खूपच छान वाटत होतं. आणि त्यानंतर ना होतं तर हा होता भूताचा गेम. तर हे मयंक आरवला तर आजकाल इतकं आवडतंय ना, मोबाईलमध्ये पण तेच बघता, कशी त्यांची सवय सोडवू कळत नाही. आणि इथं बघा मस्त असं गेमिंगचं सुद्धा होता गेम, तर खूप छान होते बघा गेम, मी पण बघितले.
किती कॅडबरी आहेत बघ.
पण मग काय आपल्याला आता जमणार आहे का खेळायला, कारण की पोरं खेळून देत नाही. मेन म्हणजे त्यांनाच बघायला लागतं आपल्याला, नंतर ना आपण स्वतः खेळू शकतो असं आहे. तर इथं बघतोय मयंक गाडीवर बसतोय आणि त्यांनी सर्व गोष्टी ट्राय केल्या, अशी एक सुद्धा त्यांनी खेळणी सोडली नाही की त्यावर तो बसला नाही आणि तो चालून बघितलं नाही, त्यांनी सर्व बघितलं आणि त्यांनी खूप एन्जॉय केलं. पोरांनी खूपच एन्जॉय केला मॉलमध्ये. तर अजून भरपूर असे होते छान छान खेळणी वगैरे.
काय तुला pizza खायचाय का मया?
आणि त्यानंतर ना ह्यांना लागली भूक, खेळून खेळून दमले खूप.
थांब खाऊ आपण ना.
मग म्हणलं आता काय करायचं म्हणून pizza मागवला. तर pizza खूपच छान कॉम्बो सेटमध्ये होता बघा. तर पाचशे रुपयामध्ये तीन pizza होता, पनीर टिक्का एक pizza होता, त्याबरोबर चीज साधा होता आणि असा हा बन पावसारखा होता, त्यात पण कॉर्न आणि चीज होतं. तर तिन्ही सुद्धा इतके बेस्ट आणि इतके टेस्टी होते ना खूपच. आणि आता ऑफर चालू होती त्यामुळे घेतले. आणि pizza आपण काय डेली खात नाही, कधीतरी खातो, त्यामुळे pizza घेतला. आणि जेवण तर काय तिथं पण महागच असतं, मॉलमध्ये सर्व गोष्टी महागच असतात, त्यामुळे pizza घेतला होता. तर खूप टेस्टी होता, तुम्ही पण ट्राय करा. तर आमचं पूर्णपणे खाऊन पिऊन पूर्ण पोट जाम झाले तिघांचे सुद्धा. मयंकनी सुद्धा खूप आवडीने खाल्लं आणि खूप.
तर माझं तर खाऊन झालेलं, तर मी आरामशीर बसली होती, पण पोरांचं काय संपलं नव्हतं. आणि नंतर ना मयंकचं तर चालूच होतं बघा, त्यांनी तिखट पण खाल्ला, नंतर ना त्याला तिखट पण दिलं होतं. <laughs> सर्व ट्राय केलं त्यांनी आणि खूप मस्ती मज्जा भारी वाटलं. आणि त्यानंतर आता आम्ही आलो एकदम खाली. तर इथं बघू शकता मस्त अशी क्रिसमसची पण तयारी वगैरे केलेली. आणि क्रिसमसच्या वेळेस तर मी इथं नव्हतीच, आपलं पुण्यात होती मी. आणि बघू शकता खूप असं छान डेकोरेशन होतं. आणि इथं सुद्धा पोरं एक मिनटं गप बसत नव्हते, इकडं तिकडं. आणि पोरांना काय असं दिसलं ना नवीन वस्तू, बस त्याच्या मागच धावत असतात. तर मयंक इथं टेडी बिअर वगैरे घेत होता. आणि त्यानंतर ना आम्ही गेलोय आता बिग बाजारमध्ये खाली थोडीफार शॉपिंग वगैरे करायला. तर मग मी मयंकला आरवला खाली घेऊन गेलती. आणि बिग बाजारमध्ये काय आपलं सर्व ए टू झेड सामान आहे. दोघांना ट्रॉल लाईनमध्ये बसून दिलं होतं <laughs> आणि आपलं आता शॉपिंग वगैरे करून घेत आहे मी. तर शॉपिंग वगैरे पण अशी म्हणजे जे जे लागणार आहे तेच घेणार आहे, जे ज्या- ज्यावर आपल्याला ऑफर वगैरे असते त्याच गोष्टी. आणि बिना कामाचे घेऊन तरी काहीच उपयोग नाही आहे, नाही का. आणि बाहेर आपल्याला स्वस्तच भेटतो, डी मार्टमध्ये सर्व गोष्टी काढत असतात ते. तर मस्त अशी बघा बॉडी लोशन वगैरे वर लागलं होतं सेल वगैरे, तर जे जे वाटलं ते घेतलं. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला पण विसरू नका. तर बाय.